नगरमध्ये उपस्थित असलेले सर्व माता भगिनी तसेच आमचा मुलगा संदीप, ज्योत्स्ना आणि डॉक्टर साहेब आणि मॅडम आणि सगळ्या उपस्थित असलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनींनो, आपण ज्या वेळेला ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा होती त्यावेळेला आपण सगळ्यांनी मला आमंत्रण दिलं होतं. मी कार्यक्रमाला पण आलेली होती. भंडारा होता मोठ्या प्रमाणावर. त्यावेळेला मंदिरामधील आपल्या सगळ्यांनी मॅडम या ताईंनी सगळ्यांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्याच्यामध्ये आमचा संदीप पुढे होता, सगळ्यात पुढे पाठपुराव्यासाठी. तर की ह्या भागामध्ये पेव्हर ब्लॉक लावून देण्यात यावे अशी सगळ्यांची तुमची मागणी होती, शिवाजीनगर भागातील सगळ्या रहिवाशांची, कॉलनीतील. तर त्या तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही या ठिकाणी पाच लाखाचं पेव्हर ब्लॉकचं काम सुरू केलेलं आहे तुमच्या मागणीनुसार. त्याचा त्याच्यानंतर या भागामध्ये संदीपने सांगितलं होतं, त्यावेळेला मी नगरसेविका होती, चार पोलची मागणी केली होती त्याने, तर त्यावेळेला मी चार पोल देखील या भागामध्ये लावून दिलेले होते. तर तुमच्या मागणीनुसार आणि हे मंदिर जे आहे आपलं भगवान शंकराचं मंदिर आहे, या भागामध्ये अनेक भक्त शिवभक्त इथं दर्शनासाठी येत असतात आणि मंदिर असल्यामुळे इथे अनेक कार्यक्रम आणि उत्सव होत असतात होत असतात. त्याच्यामुळे या भागामध्ये या ओपन प्लेसला महानगरपालिकेचा पेव्हर ब्लॉक लावणं खूप गरजेचं होतं. तर तुमच्या सगळ्यांच्या मागणीनुसार आम्ही पाच लाखाचं काम माझ्या महापौर निधीमधून मंजूर करून ते कामाचा आता शुभारंभ झालेला आहे. आपल्या सगळ्या नागरिकांचा आशीर्वाद, सहकार्य, शुभेच्छांमुळेच मला महापौर होण्याची संधी लाभली होती लाभलेली होती. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सदिच्छा, शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम असू द्या. तुमच्या ज्या काही अडी अडीअडचणी असतील, समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे या आमच्या प्रभागातील सगळे नगरसेवक असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे आमच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही केव्हाही आम्हाला आवाज द्या, तुमचा हाकेला आम्ही हो देऊ. एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.